36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. समाज कल्याण खात्यांतर्गत ओबीसी आणि इतर जातीची वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी नेमण्यात आलेली जात पडताळणी समितीचा कारभार हा संशयाच्या भोवऱ्यात असून संपूर्ण कागदपत्र देऊन देखील अर्जदार आणि त्यांच्या कुटुंबियांना वारंवार चकरा माराव्या लागत आहे. एकीकडे विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन प्रवेशाची प्रक्रिया सुरू असून जाणून बुजून समिती सर्वच अर्जदारांना नोटिसा काढून सुनावणीसाठी बोलवत आहे. समाज कल्याण कार्यालयाच्या आवारामध्ये एजंटांचा सुळसुळाट असून अव्वाच्या सव्वा रकमा घेऊन जात पडताळणी केली जात असल्याची आणि त्या समितीच्या सदस्यांचा वरदहस्त असल्याची चर्चा दबक्या आवाजामध्ये केली जाते. कुटुंबातील रक्ताच्या नात्यातील एखाद्याची जात वैधता झालेली असल्यास त्याची कागदपत्रे जोडण्यास इतर पुराव्यांची आवश्यकता नसल्याचा शासन आदेश असताना देखील सर्वच अर्जदारांना समिती केवळ काही अर्थकारणासाठी चकरा मारायला लावत असल्याचं बोललं जात आहे. सदरील ठिकाणी येणाऱ्या अर्जदारांना बसण्याची व्यवस्था नसून सुनावणी कक्षाबाहेर किंवा कार्यालयाच्या आवारामध्ये अर्जदारास बसू दिलं जात नसून दोन गेट असून देखील एक गेट कायमचे कुलूप लावून बंद करण्यात आले. सदरील ठिकाणच्या असणाऱ्या प्रसाधनगृहाचा वापर केला जाऊ दिला जात नाही. नियोजन समितीचे सदस्य सुनावणी कक्षामध्ये मोबाईल फोनचा वापर करत असून सर्वांसाठी ओपन असणाऱ्या सुनावणीसाठी केवळ अर्जदारालाच उपस्थित राहण्याची परवानगी दिली जाते. जात पडताळणी समितीचे सदस्य तसेच तेथील कर्मचारी मनमानी काम करत येणाऱ्या अर्जदारांशी अर्वाच्य भाषेत बोलणे, मनमानी पद्धतीने काम करणे, सर्वसामान्य आरोपीसारखी वागणूक देणे हे नित्याचेच झालेलं असल्याचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी केला आहे. कामामध्ये सुधारणा करण्यात येऊन कामामध्ये सुसूत्रता आणण्यात यावी आणि सर्वसामान्यांची प्रकरणे जलदगतीने मार्गी लावण्यात यावी अशी मागणी करण्यात येऊन वेळ पडल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिला.
गेल्या काही दिवसांपासून आपण बघत आहोत की समाज कल्याण अंतर्गत येणारी जिल्हा जात प्रमाण पडताळणी जी समिती आहे किंवा हा जो विभाग आहे अनेक समस्यांनी ग्रासलेला आहे. येथे जर आपण बघितलं असेल तर भ्रष्टाचाराचं माहेरघर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. गेल्या अनेक दिवसांपासून इथे जात पडताळणीसाठी अनेक लोक येऊन बसतात. इथे जर बघितलं असेल तर लोकांचे पालक आज लहान लहान मुलांना ॲडमिशनची एकीकडे प्रोसेस सुरू असताना त्यांना डिम डेट दिलेली आहे. आज काही लोकांचे शेवटचा दिवस होता, परंतु अद्यापही काही लोक इथून जात पडताळणी समितीकडनं काही कास्ट व्हॅलिडिटी इश्यू झालेला नाही आहेत. केवळ आणि केवळ वेळ काढूपणा इथं चाललेला आहे आणि भ्रष्टाचारांचं म्हणजे एजंटमार्फत जर काही प्रकरणं गेले तर ते लवकर पास होतात असं इथं अनेकांनी आम्हाला सांगितलेलं आहे. मी जेव्हा इथे आलो तर मला अनेकांनी सांगितलं की साहेब 35,000 रुपयाची मागणी काही लोकांनी केली आणि सांगितली की आम्ही लवकरात लवकर तुमचं प्रकरण मार्गी लावून देतो. याचा आम्ही खऱ्या अर्थाने निषेध करतो. आपण जर बघितलं असेल तर इथं वरती जो कॉरिडॉर आहे हा शासकीय जागा आहे. या शासकीय जागेमध्ये अनेक लोकांना सुनावणीसाठी आले लोकांना बसू दिलं जात नाही. त्यांना बाहेर असं बघितलं असेल तर बाहेर खुर्च्या टाकलेल्या आहेत, मध्येच बसण्याची व्यवस्था असून सुद्धा तिथे बसू दिलं जात नाही. तिथं जे प्रसाधनालय आहे त्या प्रसाधनालयात सुद्धा वापर केला जात नाही, करू दिला जात नाही. ते फक्त कर्मचाऱ्यांसाठी आहेत असं सांगितलं जातं. आज आपण जर बघितलं असेल तर एक दिव्यांग बांधव वरती येत होता, त्या बिचाराला येण्यासाठी सुद्धा इथं व्यवस्थित जागा नाही आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर ही जात पडताळणी समिती जाणून बुजून लोकांना चक्रा मारण्याचं काम करतात आणि एका चक्रामध्ये काम होत नाही. शासकीय आदेश आहे, जर यांना शासकीय आदेश पाळायचे नसेल ते शासनाने आदेशच काढायला नको. आपण जर बघितलं असेल तर अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गाच्या उमेदवारांच्या जात पडताळणीसाठी शासन निर्णय क्रमांक लवेसू 2007 प्रकरण क्रमांक 74 मावक यानुसार एक शासन निर्णय पारित करण्यात आला होता. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की SC, ST, OBC किंवा इतर जे पण कुठल्याही घटकाचे घटक असतील त्यांच्या जात प्रमाणपत्रांची validity SC, ST, OBC, NT इतर कुठल्याही प्रकारच्या प्रकरणांची जात कास्ट व्हॅलिडिटी करताना याच्यामध्ये शासन निर्णयामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जेव्हा ज्या कुटुंबातील वडील, सख्खे भाऊ किंवा बहीण यांचे वैध प्रमाणपत्र validity certificate issued by appropriate authority असेल तर सदर प्रमाणपत्राच्या आधारे अशा कुटुंबातील इतर व्यक्तींनी वैध प्रमाणपत्रासाठी प्रस्ताव सादर केल्यास त्यांना रक्ताच्या नात्याच्या कुटुंबातील नातेवाईक, उदाहरणार्थ वडील, मुलगा, मुलगी, भाऊ, बहीण वैध प्रमाणपत्र देताना इतर कोणत्याही पुराव्यांची मागणी करण्यात येऊ नये असा शासन आदेश असताना देखील या शासन निर्णयाला केराची टोपली दाखवण्याचं काम हे जात पडताळणी समिती करते. एकीकडे जात पडताळणी समिती आपण जर बघितलं तर ऑर्गनसी वागते. गेल्या अनेक तासापासून काही लोक येऊन बसलेले आहेत, त्यांचा नंबर कदाचित चुकला असेल, कोणी लघवीला गेलेला असेल, कोणी बाहेर चहा प्यायला गेलेला असेल, त्यांचा नंबर चुकला तरी त्यांना सांगितलं की नाही तुम्ही आता तुमचा नंबर चुकला, तिथं बोर्ड बनवलेला आहे, बोर्डवर काही नंबर सिरियल वाईज नंबर होते, 20 नंबर वगैरे होता, तर त्या नंबरला त्यांनी सांगितलं की नाही आता एवढं सर्वांची सुनावणी झाल्यानंतर तुमचा नंबर पुकारण्यात येईल. हा जो यांचा मुघलशाही कायदा आहे याचा खऱ्या अर्थाने निषेध केला जातो आणि याची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे. चौकशी नाही झाली तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि इथे बिंदू फाउंडेशनच्या वतीने.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.